All India Muslim Personal Board दिल्लीच्या माध्यमातून संपूर्ण देशात आंदोलन करण्यात येत असून आज दिनांक सतरा मार्च रोजी दुपारी चार वाजता जळगाव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुस्लिम समाजाच्या विविध संघटनांनी वक्फ संशोधन विधेयक दोन हजार चोवीसच्या विरोधात निदर्शनं केली आहेत. वक्फ विधेयक दोन हजार चोवीस तत्काळ रद्द करावे अशी मागणी राष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष, पंतप्रधान आमच्या संपत्तीच्या रक्षणासाठी जे शासनाने एकोणावीसशे पंच्याण्णवपासून कायदा केलेला आहे व त्या कायद्यामध्ये कोणत्याही स्वरूपात बदल करता कामा नये, तो कायदा भारत सरकारने केलेला आहे. मात्र यात बदल करून वक्फ संशोधन विधेयकाच्या माध्यमातून संपूर्ण मालमत्ता ही शासन दरबारी जमा करण्याचा घाट असल्याने विधेयक नामंजूर करावे अशी मागणी मुस्लिम समाजातर्फे आज दिनांक सतरा मार्च रोजी करण्यात आली आहे. या संदर्भात एकता संघटनेचे संघटक फारुख शेख यांनी अधिक माहिती दिली आहे.
रद्द करो, रद्द करो, वापस लो, वापस लो, रद्द करो, रद्द करो, वापस लो, वापस लो, वापस लो, वापस लो, रद्द करो, रद्द करो.
आंदोलन करण्यात आलेलं आहे.
आज सतरा मार्च रोजी All India Muslim Personal Law Board दिल्लीच्या माध्यमाने संपूर्ण देशात वक्फ अमेंडमेंट बिल जो संसदेत सादर केलेला आहे दोन हजार चोवीस आणि जो वक्फ बिल एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार तेरामध्ये सुधारित होऊन झालेला आहे, त्याला रद्द करण्यासाठी या भारत सरकारने प्रयत्न केलेले आहे. त्याचा विरोध करण्यासाठी संपूर्ण भारतभर वक्फ अमेंडमेंट बिलला अपोज करण्यासाठी आज संपूर्ण भारतभर हे निदर्शने होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून जळगावला आज आम्ही एकता संघटना व विविध संघटनाच्या माध्यमाने हे निदर्शने करीत आहोत. आमची मागणी फक्त एकच आहे, माननीय महामहिम राष्ट्रपती, माननीय लोकसभा अध्यक्ष, राज्यसभा अध्यक्ष, पंतप्रधान तसेच विरोधी पक्षनेता यांना की त्यांनी आमच्या संपत्तीच्या प्रॉपर्टीच्या रक्षणासाठी जे शासनाने ऑलरेडी एकोणीसशे पंच्याण्णव पासून कायदा केलेला आहे, त्या वक्फ कायद्यामध्ये कोणत्याही स्वरूपात बदल करता कामा नये. तो कायदा भारत सरकारनेच केलेला आहे. त्याच्यात जी सुधारित आवृत्ती केलेली होती ती दोरा दोन हजार तेराला केलेली होती, ते आम्हाला मान्य आहे. परंतु आता जर आपण बघितलं तर ज्याप्रमाणे आमच्या शीख म्हणा, हिंदू म्हणा, ज्या मंदिरावर प्रतिष्ठित ट्रस्टी म्हणून मुस्लिम नाही, त्याप्रमाणे वक्फ बिला वक्फ अमेंडमेंटमध्ये ते आमच्या वक्फ जमिनीवर हिंदू बांधवांना त्या ठिकाणी घेत आहे. म्हणजे हा एक प्रकारे शासनाचा एक दुय्यम धोरण आहे व सर्व अधिकार हे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येत आहे, त्यालाही आमचा अपोज आहे. ट्रिब्युनल जी कोर्ट आहे वक्फची, त्याचे अधिकार काढून घेण्यात येत आहेत आणि फक्त माननीय जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येत आहेत. जर एकोणीसशे पंच्याण्णवला शासनाने याला मंजूर केलेलं आहे, दोन हजार तेरालाही मंजूर केलेलं आहे, तर मग आता दोन हजार चोवीसला यात सुधारणा करण्याची काय गरज आहे? आणि संपूर्ण मालमत्ता ही शासन दरबारी जाण्यासाठी हा एक मार्ग केंद्र शासन करीत आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय आणि विरोध करतोय. फारुख शेख, संघटक, एकता संघटना, जळगाव.